एका वर्षात एक कोटीपेक्षा जास्त ठेवीसह लोकांचा विश्वास संपादन करणारी पलूस शहरातील एकमेव संस्था काळंबादेवी अर्बन निधी पलूस. पेन्शन ठेव योजनेत रुपये एक लाख वर रुपये अकराशे व्याजदर मिळवा प्रति महिना. दामदुप्पट योजना आता फक्त पंच्याहत्तर महिन्यांमध्ये. शेतकरी ठेव योजना बारा पॉईंट पाच टक्के व्याजदरामध्ये. काळंबादेवी अर्बन निधी, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. अधिक माहितीसाठी संपर्क श्री राहुल मोरे, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
भारती विद्यापीठाच्या आज साठाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भारती विद्यापीठाच्या विनंतीला मान देऊन आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे अत्यंत विश्वासू निकटचे एक सहकारी, ज्यांनी प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना आपल्या संस्थेचे संस्थापक आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांबरोबरही फार जवळून काम केलं आणि ज्यांना कदम साहेबांना ज्यांचा एक अभिमान वाटायचा असे महाराष्ट्राचे ज्येष्ठ लेखक, साहित्यिक आणि महाराष्ट्राच्या प्रशासकीय सेवेतील एक अत्यंत दूरदृष्टी असणारे उत्तम I S अधिकारी म्हणून ज्यांनी त्यांची कर्तृत्वाने ओळख निर्माण केली असे आदरणीय विश्वास पाटीलजी, या ठिकाणी कार्यक्रमसाठी उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय आनंदराव दादा, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय डॉक्टर इंद्रजित मोहिते, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे कुलपती आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर, इथे उपस्थित असणाऱ्या भारती हॉस्पिटलच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर अस्मिता जगताप, या समारंभासाठी उपस्थित असणारे भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह आदरणीय म्हेत्रे सर, आदरणीय सगरे सर, आदरणीय के डी जाधव सर, इथे उपस्थित असणारे भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे सचिव जे जयकुमारजी, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे माजी कुलगुरू आदरणीय डॉक्टर एस पाटील सर, या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय सगळीच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, निमंत्रित पाहुणे, सर्व आज उपस्थित असणारे भारती विद्यापीठाच्या परिवारातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, भारती विद्यापीठाच्या साठाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आजच्या या ऐतिहासिक क्षणी आणि शुभ दिवशी मी प्रथमतः भारती विद्यापीठाचा कार्यवाह नात्याने आपल्या सर्व भारती विद्यापीठ परिवारातील सेवकांना मी मनापासून आजच्या दिवसाचे शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. आज जे पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत हे खरं यांना पाहुणे म्हणणं मनातनं मला उचित वाटत नाही. औपचारिकरित्या ते भारती विद्यापीठाच्या विनंतीला मान देऊन आज वेळात वेळ काढून इथं आवर्जून उपस्थित पाहुणे म्हणून जरी आपल्याला मिळाले असले तरी ते भारती विद्यापीठाच्या परिवारातले सदस्य आहेत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. भारती विद्यापीठाचे संस्थापक आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचे त्यांचे सन एकोणीसशे ऐंशी सालापासून संबंध राहिलेले आणि जसं स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी त्यांच्या डोळ्यांनी आदरणीय विश्वास पाटील सरांचे त्यांचं व्यक्तिगत जीवन, एक त्यांचं लेखक साहित्यिक म्हणून त्यांच्यातलं जीवन किंवा त्यांच्या प्रशासकीय सेवेतला जो काही कार्यकाल असेल, खास करून ज्यांनी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद सी ओ असेल, प्रांताधिकारी असेल, तिथून कलेक्टर असतील आणि मंत्रालयातलं सुद्धा त्यांचं जे काही कारकीर्द असेल, ही संपूर्ण कारकीर्द आणि त्यांचा प्रवास ज्या पतंगरावजी कदम साहेबांनी समक्ष पाहिलेला होता, अशा कदम साहेबांना त्यांच्या बाबतीत सातत्यानेच नेहमी नेहमी मनापासून कौतुक, गौरव हा मनात त्याच्या राहिला होता. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी एक भारती विद्यापीठाच्या परिवारातला एक सदस्य, ज्यांना भारती विद्यापीठाचाही प्रवास ज्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, ज्यांना पतंगरावजी कदम साहेबांचं व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व हे सुद्धा चांगलं ज्यांना ठाऊक आहे, असाच एक पाहुणा आणि व्यक्ती या कार्यक्रमासाठी आज बोलावा अशी चर्चा माझी आणि आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सरांची झाली होती. डॉक्टर शिवाजीराव कदम सरांची व्यक्तिगत गेल्या अनेक वर्षांपासून मैत्री ही आदरणीय विश्वास पाटील सरांबरोबर राहिलेली आहे आणि म्हणून आदरणीय विश्वास पाटील सर आज संस्थेच्या विनंतीला मानून तुम्ही इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. भारती विद्यापीठाच्या हा साठावा वर्धापन दिन साजरा करत असताना साठ वर्षाचा भारती विद्यापीठाचा कालखंड किंबहुना तो प्रवास पाहिला तर हे एक आश्चर्य आहे, अनेकांना थक्क करणार आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. सन एकोणीसशे चौसष्ट साली वयाच्या एकोणीसाव्या वर्षी आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी भारती विद्यापीठाची स्थापना पुण्याच्या कसबा पेठेतील राहळकर गल्लीमध्ये केली. ही स्थापना होत असताना आदरणीय आनंदराव दादा आणि काही मोजकी लोक ही साहेबांच्या सोबत त्या कारकिर्दीमध्ये सुरुवातीच्या काळात खंबीरपणे उभी राहिली. त्या स्थापनेचा एक तो काळ फार कठीण होता, कठीण परिस्थिती होती, कारण साध्या सोप्या भाषेत म्हणलं तर आगाना पिछा होता. जे होतं ते फक्त मनोबळ होतं, ध्येयवाद होता. त्यातून काहीतरी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्माला आलेल्या बहुजन समाजातल्या मुलांना जेव्हा ते प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण करतात, त्या शिक्षणानंतर शिक्षणाची पंढरी समजलेल्या महाराष्ट्रातील देशातील पुणे शहरामध्ये जेव्हा ही मुलं येतात तेव्हा उच्च शिक्षणासाठी त्यांना कुठेतरी स्थान हक्काचं मिळालं पाहिजे या हेतूने भारती विद्यापीठाची खरं पतंगरावजी कदम साहेबांनी आणि त्यांनी स-, त्याच्या सहकार्यांनी स्थापना केली. जो काही त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी होती तीही तुम्हाला चांगली माहिती आहे, कारण तुम्ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये काही काळ काम केलेलं आहे. एकेकाळी असताना सांगली जिल्ह्याचा हा दुष्काळी तालुका कडेगाव आणि या कडेगाव तालुक्यातील सोनसळ हे गाव जे दुष्काळी गाव होतं त्या गावात सहाशे सातशे लोकवस्ती असणाऱ्या गावामध्ये आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचा जन्म झाला आणि आदरणीय श्रीपतराव तात्या बायबाई कदम यांनी जे काही संस्कार घडवले कष्टाचे, त्या कष्टाच्या संस्कारातनं स्वतःच्या पायावर काहीतरी शिक्षण घ्यावं, आदरणीय कर्मवीर अण्णांनी जी रयत शिक्षण संस्था स्थापन केली त्या संस्थेच्या कमवा व शिका योजनेअंतर्गत शिक्षण घेत जे काही पुण्यामध्ये येण्याचं त्यांनी धाडस केलं, त्यातून खरं तर कुठेतरी शिक्षणाचा हा प्रवास आदरणीय पतंगराव कदम साहेबांचा सुरू झाला. चौसष्ट साली ही संस्था स्थापन केल्यानंतर काही विषयांमध्ये त्यांनी परीक्षा सुरू केल्या. त्या विषयांचा पाया हा मराठी मुलांचा भक्कम झाला पाहिजे ही साहेबांची त्याच्या पाठीमागची कल्पना होती. अडुसष्टला एरंडवनेच्या कोथरूड येथील परिसरामध्ये शंकरराव मोरेंच्या नावाने पहिली शाळा सुरू केली आणि त्या शाळेतले पहिले शिक्षक, एकमेव शिक्षक म्हणून त्यांनी धाडसाने या ठिकाणी प्रत्यक्षपणे शालेय शिक्षणाचा जो विभाग होता भारती विद्यापीठाचा त्याची सुरुवात केली. <clears throat> Sir, हे सगळं तुम्हाला माहीत आहे, कारण गेले चाळीस वर्ष आमच्या कुटुंबातले एक अत्यंत परिवारातले सदस्य म्हणून हा सगळा प्रवास तुम्ही डोळ्यांनी पाहिलेला आहे, वाचलेला आहे, ऐकलेला आहे, तुम्ही त्याला साक्षीदार राहिलेला आहात.
सत्तरच्या दशकामध्ये आदरणीय कदम साहेबांनी काही सहकारी संस्था सुरू केल्या. भारती बाजार असेल, भारती सहकारी बँक असेल, जी आज एक multi state multi schedule bank झालेली आहे. अशा पद्धतीने पुन्हा सत्याहत्तर साली पुणे विद्यापीठ अंतर्गत ज्या तीन विद्याशाखा सुरू झाल्या त्याच्यात मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट, लॉ कॉलेज आणि फार्मसी कॉलेजची सुरुवात झाली आणि तिथनं उच्च शिक्षणाचा प्रवास भारती विद्यापीठाचा सुरू झाला. ऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये या ठिकाणी उच्च शिक्षणाबरोबर भारती विद्यापीठाचा विस्तारही भौगोलिक क्षेत्रामध्ये होत होता. कर्मवीर अण्णांचा विचारांचा वारसा घेऊन, फुले शाहू आंबेडकरांचा विचारांचा वारसा घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून साहेबांनी ठरवलं होतं की पुण्यात जरी शिक्षण संस्था स्थापन झाली, वाढत आहे, तरी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाला या ठिकाणी विसरून चालणार नाही. आणि म्हणून कर्मवीर अण्णांनी जसं रयत शिक्षण संस्थेचा विस्तार हा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या माध्यमातून ग्रामीण भागात केला होता, त्याच धर्तीवर आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये ग्रामीण गावांमध्ये शाळांची उभारणी केली आणि शाळांची स्थापना केली. एकोणीसशे ऐंशीला अभियांत्रिकी महाविद्यालय मेडिकल कॉलेजची स्थापना झाली. त्या काळात स्वर्गीय वसंतदादांनी महाराष्ट्रातले शिक्षण हे खुलं केलेलं होतं आणि नव्वदच्या दशकामध्ये मोठी झेप भारती विद्यापीठाने विविध क्षेत्रांमध्ये घेतली. दिल्ली, नवी मुंबई सारख्या शहरांमध्ये कॅम्पसेस सुरू केले आणि त्यातून उच्च शिक्षणाबरोबर सातत्याने शालेय शिक्षणावर भर देत तिथेही विस्तार होत गेला. एकोणीसशे नव्वदला जव्हार इथे एक कुपोषणाची घटना घडलेली होती आणि त्या कुपोषणाच्या घटनेमुळे साहेबही फार व्यथित झालेले होते की महाराष्ट्रामध्ये आजही असा काही परिसर आहे जिथं मुलांचा मृत्यू हा जेवणाच्या अभावी होऊ शकतो. आणि ह्या घटनेमुळे साहेबांनी सुधाकरराव नाईक साहेब त्या काळात मुख्यमंत्री होते आणि त्या काळात दोघांनी मिळून जव्हार आणि विक्रमगडच्या ठिकाणी आज आदिवासी शिक्षण संकुल उभं केलं. मला मनापासून उल्लेख करायला करायला आवडेल की देशाचे पंतप्रधान भारत रत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब सुद्धा जव्हार येथील भारती विद्यापीठाच्या शैक्षणिक संकुलाला एक दिवशी त्यांनी अचानक भेट दिलेली होती आणि त्यांनी भारती विद्यापीठाचं आदिवासी क्षेत्रामधलं काम याचाही गौरव उल्लेख त्या काळात केलेला होता. साहेब, हे सगळं करत असताना आपल्याला कल्पना आहे <clears throat> की साहेबांची एक झेप घेण्याची एक साहेबांचं धाडस होतं, साहेबांचं एक साहेबांमध्ये ती धमक होती. ज्यावेळेस त्यांनी संस्था स्थापन केलेली होती त्यावेळेस संस्थेच्या घटनेमध्ये उल्लेख केला होता चौसष्ट साली की एके दिवशी भारती विद्यापीठ शिक्षण संस्था ही विश्वविद्यालय होईल, विद्यापीठच होईल. आणि तेच साहेबांचं स्वप्न एकोणीसशे शहाण्णव साली हे प्रत्यक्षपणे रूपात आलं, ज्यावेळेस यू जी सीच्या रेकमेंडेशनवर केंद्र सरकारने या आपल्या भारती विद्यापीठातील काही विद्याशाखांना युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून इथं डीम्ड युनिव्हर्सिटीचं स्टेटस मिळालं. आज जवळजवळ तेवीस वर्ष होऊन अधिक काळ भारती विद्यापीठ डीम्ड युनिव्हर्सिटीला होत असताना, पंचवीस वर्षाहून अधिक काळ होत असताना आज युनिव्हर्सिटीची घोडदौड अत्यंत वेगाने आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत कौतुकास्पद चालू आहे. डॉक्टर शिवाजीराव कदम सरांनी सुद्धा प्रशासन असेल, पुणे विद्यापीठात बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य म्हणून जवळजवळ वीस वर्षाचा कालावधी असेल, त्याचबरोबर फार्मसी काउन्सिलचे प्रथम विद्याशाखापासून ते फार्मसी काउन्सिलच्या देश पातळीच्या त्या काउन्सिलवर त्यांचं काम असेल, यू जी सीमध्ये सलग दोन टर्म त्यांनी काम केलं आणि मग ह्या सगळ्या जबाबदाऱ्या अत्यंत चांगल्या पद्धतीने उत्तम पार पडल्यानंतर भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाची सूत्र कुलगुरू म्हणून त्यांनी हाती घेतली. त्याच्या आधी डॉक्टर उत्तमराव भोईटे सर असतील, डॉक्टर एस एफ पाटील सर असतील, ह्या सगळ्या मंडळींनी सुद्धा युनिव्हर्सिटीच्या घोडदौडमध्ये एक योगदान दिलं. परंतु डॉक्टर शिवाजीराव कदम सरांच्या कारकिर्दीमध्ये देशातल्या नॅककडनं अत्यंत प्रतिष्ठित मानलेल्या नामांकन या संस्थेकडून ए प्लस प्लसचा दर्जा हा भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटीला मिळालेला होता. हे सांगण्याचं कार्य असं की नुसतं ग्रॅज्युएट विद्यार्थी तयार करणारी संस्था म्हणून भारतीय विद्यापीठाचा भारतीय विद्यापीठाची ओळख आज समाजामध्ये नाही. संशोधन असेल, प्राध्यापकांच्या विकासावर असेल, जे काही आधुनिक शिक शिक्षण क्षेत्रामध्ये जे बदलते जे काही घडामोडी होत्या त्या घडामोडींबरोबर भारती विद्यापीठ एक पाऊल पुढं राहण्याचं काम भारती विद्यापीठाने केलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ साय आपली एन्व्हायरमेंट सुरू केली. त्या इन्स्टिट्यूट ऑफ एन्व्हायरमेंटच्या माध्यमातून सुद्धा पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये फार मोठी कामगिरी आणि ठसा भारती विद्यापीठाने उमटवलेला होता. गेल्या काही वीस वर्षांमध्ये संशोधनावर भर दिला जातो आणि इनोव्हेशन आणि क्रिएशन हे जे दोन शब्द आता शिक्षण क्षेत्रात एन ई पीच्या माध्यमातून त्याच्याही भर दिला जातोय, ह्यालाही गेले वीस वर्षापासून आम्ही सातत्याने भर दिला. आज इर्षा नावाची जी आमची एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, त्या Interactive Research School of Health Affairs, मला पाटील सर कौतुकाने सांगावं असं वाटतं की इर्षाला जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास रिसर्च ग्रँट्स हे भा केंद्रातल्या भारत सरकार आणि वेगवेगळ्या केंद्रातील असणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून मिळालेले आहेत. त्यात आमचे तिथे काम करणारे सर्व शास्त्रज्ञ आणि तिथल्या प्राध्यापकांचं प्रचंड मोठं योगदान आहे, ह्याचा आवर्जून मी उल्लेख करू इच्छितो. भारती विद्यापीठाच्या प्रत्येक शाखेमध्ये तिथल्या प्राध्यापकांचं, तिथल्या विद्यार्थ्यांचं, माजी विद्यार्थ्यांचं आपल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये, भारताच्या विकासामध्ये, जडणघडणीमध्ये प्रचंड मोठं योगदान आहे. आज आम्हाला अभिमान वाटतो की भारतीय भारती विद्यापीठाचे माजी विद्यार्थी हे केवळ महाराष्ट्रात नव्हे, हिंदुस्थानात नव्हे, तर देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि मला वाटतं असे फार मोजके देश असतील दे जगातले जिथं भारती विद्यापीठाचे विद्यार्थी आज तिथं कार्यरत नाहीत.
देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये आज विद्यार्थी आहेत. मग ते लॉ ग्रॅज्युएट्स असतील, कोण वकील म्हणून काम करत असेल, कोण इंजिनियर म्हणून काम करत असेल, कोण मोठ्या कंपनीमध्ये एम बी ए ग्रॅज्युएट म्हणून त्या पदावर काम करत असेल. काही आज बी एस सी ॲग्रिकल्चर होऊन आज जे कडेगावला आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेज आदरणीय मोहनराव कदम दादांच्या नावाने स्थापन केलं, त्याच्यातनं उत्तीर्ण होऊन आज उत्तम शेती सुद्धा करत असतील. म्हणजे समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत भारती विद्यापीठ आज पोहोचलेलं आहे. त्याचबरोबर शिक्षणाबरोबर आज आरोग्य व्यवस्थेवर हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही फार भर टाकला. गेल्या पंधरा वर्षापासून भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेजचं जे हॉस्पिटल आम्ही पुण्यात चालवतो त्याचा हळूहळू विस्तार केला. जी काय डॉक्टर्स मंडळी आमची सगळी काम करतात, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात आणि म्हणून त्यांच्या कामाची दाद आणि दखल घेतल्यानंतरच जेव्हा दुर्दैवाने हा करोनाचा प्रादुर्भाव आपल्या देशात समाजात आला होता, त्यावेळेस सेरम इन्स्टिट्यूटने जे पहिले ट्रायल्स को कोविशिल्डचे घेतलेले होते ते भारती हॉस्पिटलमधनं या ठिकाणी गेले होते आणि त्यातनंच कोविशिल्डचे ट्रायल यशस्वी करून त्यांनी देशात, महाराष्ट्रात, जगभरात ते पाठवलेले होते. म्हणजे एवढा विश्वास आरोग्य सेवेमध्ये, आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा आज भारती हॉस्पिटलच्या आमच्या डॉक्टर्स, नर्सेस, पॅरामेडिकल स्टाफच्या माध्यमातून आज आम्ही मिळवलेला आहे समाजाचा, ह्याचा मनापासून आनंद वाटतो. नवी मुंबई येथे असणारं नवीन हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर इतर काही आता जी क्षेत्रात आम्ही जे करतोय, दिल्लीमध्ये जे शैक्षणिक संकुल आहे त्याचा विस्तार मोठ्या प्रमाणे करतोय. क्रीडा क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्र असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांना सुद्धा प्रोत्साहन देण्याकरता कल्चरल इव्हेंट्स असतील, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात आमचे विद्यार्थी असतील, या सगळ्या आज इव्हेंट्सला सुद्धा त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि त्या माध्यमातून एक देशाला उपयोगी पडतील असे सामाजिक नागरिक हे भारती विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही घडवण्याचं एक चांगलं काम करतोय. अनेक गोष्टींवर बोलता येईल, वर्तमान काळ आणि फ्युचर विजन. मला खात्री आहे की आदरणीय कुलपती महोदयांचं सुद्धा मार्गदर्शन वर्तमान काळात आणि फ्युचर विजन बाबतीत आपल्या सर्वांना मिळणार आहे. म्हणून मी जास्त लांबलचक भाषण करणार नाही, पण आदरणीय विश्वास पाटील सर, खरं सांगायचं म्हटलं तर जो महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे तो तुमचा फॅन नाही असं होणार नाही. आज पानिपत असो, महानायक असो, संभाजी असो, हे सगळे जे काही तुम्ही आज कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, मी पानिपत वाचलं, मी स्पष्टपणे सांगतो, महानायक वाचली, संभाजी अजून वाचू शकत नाही, परंतु हे सगळं एक उत्सुकता महाराष्ट्राच्या सर्व वयोगटातील, म्हणजे एखादा सत्तरीतला वयोगटातला एक पुरुष असू दे, महिला असू दे, किंबहुना विसीतला असू दे, हे सगळे तुमचे फॅन आहेत, तुमच्या लिखाणाचे फॅन आहेत. अशा प्रकारचं आज लिखाण आणि मोठी देणगी आपण या ठिकाणी आज महाराष्ट्राच्या या मातीतनं देशाला दिली.
आपल्या सगळ्या लिखाणाचं कौतुक राष्ट्रीय स्तरावर झालेलं आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेलं आहे. या सगळ्या कादंबऱ्यांचं भाषांतर वेगवेगळ्या भाषांमध्ये झालेलं आहे आणि म्हणून जागतिक स्तरावरचे एक लेखक म्हणून आदरणीय विश्वास पाटील सरांकडे आपल्याकडे पाहिलं जातं. आज या ठिकाणी जे काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन महासम्राट ही कादंबरी जी काय मालिकी मालिका चालू आहे ती सुद्धा पाहण्याचा एक भाग्य महाराष्ट्रातील आमच्या जनतेला मिळतो आणि याच्या पडद्यामागे तुमचं प्रचंड मोठं योगदान आहे याचा आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो. मी फार लांबलचक बोलणार नाही, एवढं सांगेल. खरं आज पतंगरावजी कदम साहेब असते आणि तुम्ही व्यासपीठावर असता तर अनेक काही गोष्टी तुम्हाला त्यांच्या बाबतीत बोलता आल्या असेल, साहेबांनी तुमच्या बाबतीतल्या अनेक चांगल्या आठवणी निश्चितपणे प्रशासकीय जीवनातल्या सांगितल्या असतात. पण एवढं नक्की सांगतो की ज्या शिर्डीच्या देवस्थानाला नतमस्तक होण्यासाठी महाराष्ट्रातले नव्हे तर देशभरातले लोक शिर्डीला जातात, त्या शिर्डीला विमानतळ जेव्हा करायचं होतं ते विमानतळ करण्या इतपत तिथले राजकीय नेते असू दे, तिथले प्रशासकीय महाराष्ट्राचे मोठे अधिकारी असू दे, त्यांना ते शक्य झालं नाही भल्या भल्यांना, पण चौदा महिन्यात शिर्डीला विमानतळ उभं करण्याचं काम हे आदरणीय विश्वास पाटील सरांनी केलं होतं. हा विक्रम आणि ही आयुष्यभराचा एक ऐतिहासिक ठेवा हा जो काही शिर्डीकरांना महाराष्ट्राला त्यांनी दिलेला आहे, अशा अनेक गोष्टी त्यांच्या राजकीय म्हणजे ह्याच्यातल्या व्यक्तिगत I S अधिकारी म्हणून कारकिर्दीतल्या उल्लेख करता येईल, पण वेळ कमी आहे. मी पुन्हा एकदा भारती विद्यापीठाच्या या निमंत्रणाला मान देऊन तुम्ही जे इथे आलात त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा संस्थेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही हा हे निमंत्रण स्वीकारलं, तुमचे आभार मानून मी इथेच माझं मनोगत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण अत्यंत भावूक होऊन साहेबांच्या आठवणी सांगितल्या त्याबद्दल व्यक्तिगत कदम कुटुंबाच्या वतीने मी तुमच्या मनापासून धन्यवाद मानतो. संस्थेच्या वतीने सगळे सर आपले आभार मानतीलच. तुम्ही पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि आणि दुसरं चुलता पुतण्यांचा उल्लेख केला. कदम साहेबांचं संस्काराचं जे काही चिकटपट्टी एवढी मजबूत आहे की ह्या चुलत्या पुतण्यामध्ये काही होत नाही.
आज अक्षय तृतीया साडे.